आज प्रत्येक मुलीला वाटतंय की मी पापाची परी दिसली पाहिजे. प्रत्येक मुलीला वाटतं बरं का, प्रत्येक मुलीला वाटतंय मला पंख भेटले पाहिजे, मी परीसारखी उडले पाहिजे, मी परीसारखी सुंदर दिसले पाहिजे, सुंदर वागणं का तिचा नसाना पण मी सुंदर दिसले पाहिजे. मग अशा सुंदर मुलींना किंवा मग ज्या मुली थोड्या अशा सावळ्या रंगाच्या असतात त्यांना पण असं वाटतं की आपण काळजी घेतली पाहिजे चेहऱ्याची. मग अशा मुलींना काळजी घेण्यासाठी काय वेगळा सल्ला असेल, कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे? ह्या ब्युटी पार्लरच्या व्यवसायाला आपण व्यवसायाच्या दृष्टिकोनातून किंवा बिझनेसच्या दृष्टिकोनातून बघू शकतो का, का तो फक्त एक पार्ट टाइम जॉब म्हणून बघू शकतो? दोन तीन गोळ्या आहे का आपल्या तरी आठ तासाच बाहेर जेवढे काम करतात तेवढे पैसे इकडे भेटत असतील. तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या ऑर्डर घेतात?
हो.
या व्यवसायामध्ये तुम्ही कोणाला प्रेरणास्थान मानतात? आजकालच्या नव्या पिढीला, आजकालच्या नवीन मुलींना किंवा कॉलेज कुमारींना जर ब्युटी पार्लर हा व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला त्यांना काय संदेश देता येईल? नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत interview च्या vlog स्वागत करतो. आज आपल्या समवेत आहे एक ब्युटिशियन, ज्या ब्युटिशियनच्या ब्युटी पार्लरचं नाव आहे नेहा ब्युटी पार्लर, जे एम I D C मध्ये सुदर्शन कॉलनीमध्ये. महत्वाची गोष्ट म्हणजे ते ब्युटिशियन का झाल्या, त्याचा मागचा संघर्ष काय, हे ब्युटिशियन होताना कोणकोणत्या प्रॉब्लेमला त्यांनी फेस केले, कोणत्या प्रकारचा संघर्ष त्यांच्या जीवनात आलाय, कोणते वाईट प्रसंग, कोणते चांगले प्रसंग त्यांच्या जीवनात आले. मग ब्युटिशियनच का, या कलियुगामध्ये अशी मुलींसाठी खूप बिझनेस आहे, लेडीजसाठी खूप बिझनेस आहे, ते बिझनेस त्या करू शकल्या असत्या, पण ब्युटिशियन हा व्यवसाय त्यांनी का निवडला? या सगळ्या मला पडलेल्या छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं आज मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. ओके,
नक्की.
ते आपण चांगले उत्तर देतील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. सो मिसेस म्हणजे सौ मनीषा काळे, मनीषा भास्कर काळे असं त्यांचं नाव आहे आणि त्यांच्या ब्युटी पार्लरचं नाव आहे नेहा ब्युटी पार्लर. सो मनीषा मावशी, तुमचं welcome आहे आमच्या चॅनलवरती. नमस्कार तुम्हाला.
नमस्कार, माझा पण तुम्हाला सर्वांना.
ओके, मी विचारलेल्या सगळ्या तडाखेबाज प्रश्नांची तुम्ही धडाकेबाज अशी उत्तर द्याल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो.
नक्की, नक्कीच. हो.
ओके, आणि सगळे उत्तर खरे पाहिजे, कारण की रोशन विचारलेल्या प्रश्नांची उत्तर नेहमी खऱ्याचीच अपेक्षा ठेवतो आणि प्रश्नच आपले असे ट्रिकी असतात. सो चला, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे, किती साली तुम्ही तुमचं ब्युटी पार्लर चालू केलं होतं?
अ, माझं पार्लर दोन हजार बारा ते तेरामध्ये मी सुरू केले.
ओके, दोन हजार बारा ते तेरा, म्हणजे आता जवळपास किती वर्ष झाले असेल त्याला?
बारा बारा तेरा वर्ष झाले.
बारा ते तेरा वर्ष तुमचं ब्युटी पार्लर चालू करून झाले. आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे बारा ते तेरा वर्षाचा अनुभव तुमचा या ब्युटी पार्लर मध्ये झालाय. मग या बारा ते तेरा वर्षाचा तुमचा अनुभव कसा राहिला?
काही चांगलं होतं, काही वाईट होता.
ओके
आणि हे फील्डच असं आहे की त्याच्यात फेस करताना आपण चांगल्या पण गोष्टींना फेस करावं लागतं आणि वाईट पण गोष्टींना फेस करावं लागतं. तसं याच्यात सक्सेस मिळणंच खूप अवघड आहे असं म्हणायला काही हरकत नाहीये.
ओके, म्हणजे वाईट गोष्टी कोणत्या नेमक्या बुवा या व्यवसायामध्ये?
वाईट म्हणजे जे लोक आपल्या कशा नजरेने बघतात, आपण जेव्हा बाहेर पडतोय एखाद्या ऑर्डरला जायला, लोकांची नजर त्यावेळेस चांगली नसते.
हम्म हम्म
कारण की बाहेर जाणं म्हणजे एक लेडीजला नाही का असं जाताना लोक वाईट नजरेने बघतात, पण आपण आपल्या बिझनेससाठी जातो हे त्यांना माहित नसतं. त्यांना आपण जा आपण जातो जेव्हा मेकअपला, आपण आपल्या घरच्यांच्या विश्वासावर आपण बाहेर पडलेला असतो, पण लोक आपली वाईट निंदा करतात त्यावेळेस.
बरोबर आहे. हम्म हम्म पण मग एखादा असा वाईट प्रसंग ब्युटी पार्लर मध्ये घडलाय का सुरुवातीला, की बोया कापता कापता वेगळीच बोया कापली?
नाही, तसं नाही. कारण की मी सुरुवातच अशी केली का आधी खूप मेहनत करून प्रॅक्टिस करूनच मग मी क्लायंटला हात लावलेला आहे.
असं काही?
तसा मी ऑदर्स क्लायंट क्लायंट घेतलेलं नाहीये.
म्हणजे महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं असं आहे की ह्या व्यवसायामध्ये प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे, <laughs> बरोबर की नाही?
खूप महत्वाची प्रॅक्टिस. कोणती पण गोष्टी करताना प्रॅक्टिस लागतेच, प्रॅक्टिसशिवाय कोणतीच गोष्ट नाही होऊ शकत त्याच्यात.
म्हणजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
महत्वाचं आहे.
या ब्युटी पार्लर मध्ये कोणत्या प्रकारची कामं केली जातात?
यामध्ये पार्लरमध्ये केस कटिंग केली जाते, केस कलरिंग केली जातात, हेअर स्पा केले जातो, मेकअप पण केले जातात, मॅनिक्युअर पेडिक्युअर केले जातं, वॅक्सिंग केले जातात.
हम्म ओके. हम्म हम्म
भरपूर असे का लेडीज संदर्भात जे म्हणजे कामं आहेत ते सर्व पार्लरमध्ये केले.
सगळे लेडीज संदर्भातलेच कामं केली जातात का? जेंट्सच्या संदर्भातले काही कामं नसतात का?
नाही नाही असतात, पण मग त्याच्यासाठी पण जेंट्सचं पण जे असतं त्याच्यासाठी पण वेगळा त्याचा वेगळा हा
जेंट्ससाठी सलून असतं वेगळं. ओके, तू आमच्यासाठी सलून असून तुमच्यासाठी ब्युटी पार्लर असतं.
ब्युटी पार्लर, कारण की लेडीज ब्युटी ब्युटी असतात ना, त्याच्यामुळे त्यांना ब्युटी पार्लर.
वा रे दुनिया. अच्छा, म्हणजे दिसायला कसं असं पण ब्युटी ठीक आहे, काय हरकत नाही. ते मेडि काय मेनिक्युलर आणि पेडिक्युलर काय ते?
मॅनिक्युअर मॅनिक्युअर म्हणजे हाताची निगा राखली जाते, हातापायांची स्वच्छता, हाताची स्वच्छता करून नखांना सेप वगैरे दिला जातो आणि त्याच्यावर नेल आर्ट केले जातात मॅनिक्युअर.
हा हम्म
आणि पॅडिक्युअर म्हणजे पायांची निगा राखली जातात आणि पायांना सेप, पायाच्या नखांना पण सेप देऊन त्याच्यातली घाण वगैरे काढून.
ओके ओके. जेव्हापासून हा बिझनेस तुम्ही चालू केलाय, हा व्यवसाय चालू केलाय, बारा ते तेरा वर्ष झाले, कोणकोणत्या अशा अडीअडचणी ह्या व्यवसायामध्ये येतात? मेन अडीअडचणी सुरुवातीपासून.
सुरुवातीला म्हणलं तर आपण जेव्हा पार्लर उभं करायचं असतं त्याच्यासाठी भांडवलाची महत्वाची, खूप महत्वाची तो एक मेन पॉईंट आहे.
भांडवलाची गरज असते. हम्म
आणि भांडवलाशिवाय या फील्डमध्ये उतरणं म्हणजे अर्धवटच पार्लर केल्यासारखं आहे.
ओके,
त्याच्यात उतरायचं म्हणजे तर सर्वच गोष्टींची खूप आवश्यकता आहे.
आवश्यकता असते.
आणि मेन सपोर्ट आपल्याला घरातून खूप गरजेचा आहे, कारण की चोवीस चोवीस घंटे जर म्हटलं तरी कमी पडतात पार्लरमध्ये द्यायला.
हम्म हम्म बर.
त्याच्यात आठ घंटे तर कंटिन्यू उभंच राहावं लागतं आणि ते पार्लरचं काम बघून आणि स्वतः घर पण घरचं पण बघावं.
हम्म घरचं काम करायला लागतं.
जेव्हा पार्लरमध्ये आपण दिवसभर उभं राहतो आणि आणि नंतर जेव्हा आपण पार्लरचं काम करून घरी जातोय खाली, आणि म्हणजे माझं पार्लर वरती म्हणून मी खाली म्हणली बरं का.
हम्म वरती आहे.
<laughs> आणि मग जेव्हा आपण खाली जातो, मी खाली जाते स्वयंपाक करायला, तेव्हा खूप कंटाळा आलेला असतो की असं वाटतं आपण कोणतरी आयतं खायला द्यायला पाहिजे.
<laughs> बर. हम्म. हम्म.
<laughs> पण मग आमची फॅमिली तशी नाही.
बर. हम्म.
अं, मी जर थकून आले तर घरात आवरतं सर्व करून घेतात. पण एखाद्या वेळेस सपोज एखाद्या दिवशी फक्त असं येतो की त्या दिवशी करावं लागतं, <laughs> मग तेव्हा खूप कंटाळा.
मग करना तो पडेगा ना, आई तर खायला मामाची तर फुकट लुगडे वाटत नाही ना, तो तो करना ही पडेगा ना.
<laughs>
महत्वाची गोष्ट आहे, कोणताही व्यवसाय चालू करायचा असेल ना त्याच्यामध्ये अडीअडचणी या असतात आणि त्या आल्याच पाहिजे, बरोबर की नाही?
अडचणी
त्याशिवाय व्यवसाय उभा राहत नाही. महापुरुष म्हणतात ना की जर कोणताही व्यवसाय चालू करायचा असेल तर तुम्हाला पहिले तीन वर्ष त्या व्यवसायाला द्यावे लागतील, तीन वर्ष खिशात पैसे ठेवावे लागतील, घरचा डबा बनवून त्या ठिकाणी जाऊन तो खावा लागेल, तेव्हा तुमचा एखादा व्यवसाय बिल्डअप होऊ शकतो. महत्वाची गोष्ट आहे, आता भरपूर अडचणी तुम्हाला आल्या आहेत, पण याच्यामध्ये काही असा वाईट प्रसंग आहे का किंवा मग एखादा चांगला प्रसंग जो तुम्ही या ब्युटी पार्लरच्या उत्पन्नातून त्याच्यासाठी खर्च केलाय, वाईट प्रसंगामध्ये म्हणा, चांगल्या प्रसंगामध्ये म्हणा?
आहेत. अं, एक वाईट प्रसंग असा आहे की दोन हजार बारामध्ये माझ्या मिस्टरांचा ऍक्सिडेंट झाला होता.
ओके.
नऊ दोन हजार नऊ दोन दोन हजार बारामध्ये,
नऊ दोन दोन हजार म्हणजे फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये.
हा फेब्रुवारीमध्ये.
ओके.
अं, त्या दिवशी अं, म्हणजे त्यावेळेस ऍक्सिडेंट झालेला त्यावेळेस अं, मी प्रेग्नेंट होती.
हम्म.
माझ्या पोटामध्ये बाळ होतं माझं आठ महिन्याचं.
ओके.
त्याच्यावरती मात करायचं म्हणल्यावरती माझे मिस्टर मला सपोर्ट करायला होते माझ्या मागे, पण मग ते तीन दिवस कोमामध्ये होते आणि त्यावेळेस मी खूप घाबरली होती का आता पुढं काय होईल माझं वालं असं नाही का.
हम्म. हम्म. हम्म.
पण मग त्या गोष्टी मी मात करून नेल्या. त्यात माझे मिस्टर कोमातून बाहेर आले आणि त्याच्यानंतर कंप्लीट एक महिन्यानी माझ्या बाळाचा जन्म झाला.
हम्म. हम्म. ओके.
आठ मार्च दोन हजार आठ मार्च दोन हजार तीन.
मुलगा, हा मुलगा झाला ना, म्हणजे वंशाचा दिवा आला बा.
हो. हा
म्हणजे मिस्टरांचं ज्यावेळेस ऍक्सिडेंट झाला तो वाईट प्रसंग होता आणि कंप्लीट एक महिन्यानंतर ज्यावेळेस तीन दिवसानंतर ते होशमध्ये आले किंवा मग अं, जे आयसीयू मध्ये होते ते होशमध्ये आले, महिन्यानंतर त्यांना मुलगा झाला, हा त्यांच्या जीवनातला एक चांगला प्रसंग आहे. ओके. आता मला थोडासा वेगळा प्रश्न विचारावा असं वाटतो. ज्या ठिकाणी मुलं कटिंग करतात त्याला सलून म्हटलं जातं आणि ज्या ठिकाणी मुली कटिंग करतात त्याला ब्युटी पार्लर म्हटलं जातं, ही तफावत वाटत नाही का? मग मुलांच्या याला सलून का आणि मुलींच्या याला ब्युटी पार्लर का, ही तफावत वाटत नाही का? मुला मुलींमध्ये भेद केल्यासारखं वाटत नाहीये का? का मुलं ब्युटी नाहीये, मुलं हँडसम आहे, काय नेमकं याच्या मागे मला काही समजलं नाही.
आहे, पण मग तरी कम्पेअर हे प्रत्येक ठिकाणी केलं जातं. लेडीज आणि जेंट्स ही कम्पेअर प्रत्येक ठिकाणी असणार आहे.
हम्म. बर.
मुलगी ही ब्युटिशियनच असणार आहे, ब्युटीच असणार आहे, त्याच्यामुळे पार्लरला पहिल्यापासून ब्युटी पार्लरच नाव देण्यात येईल.
हम्म. हम्म.
आता आता येत आहेत, आता आम्ही पण आमच्या पार्लरला सलून म्हणू शकतो. जिथं कटिंगचे कामं केले जातात तिथं सलूनच.
अच्छा.
आता पहिले कसं ब्युटी पार्लरमध्ये मेकअप, फेशियल वगैरेच करायला जास्त लेडीज नाही का पार्लर म्हणलं तेच लोकांच्या डोळ्यासमोर यायचं.
हम्म. हम्म.
पण मग आता जा जास्त करून पार्लरमध्ये पण कटिंग वगैरे केले जातं, त्याच्यामुळे पार्लरला पण आता आम्ही सलून म्हणतो.
अच्छा, म्हणजे हे कारण आहे बुवा. पण मग आजपासून एक नवीन नियम चालू करणार आपण, ब्युटी पार्लर लेडीजच नाहीये, जेंट्सचं पण सलून ऐवजी ना ब्युटी पार्लर सलून असं काहीतरी एखादं नाव चेंज करून घ्या रे, कारण की ते लय वेगळं वाटतं.
जेंट्सचं पण आहे आहे ना.
हे कसे पण असू, यालच्या याला ब्युटी पार्लर आहे. ठीक आहे, माझा पुढचा प्रश्न असा आहे, काळ्या मुलींना आपण गोरं करू शकतो हा भयानक कॉन्फिडन्स आपल्याला कुठून आला? कारण की आडनाव पण तुमचं काळे, मग काळ्या लोकांना गोरं करू शकतो हा कॉन्फिडन्स कुठून आला आपल्याला?
पार्लरमध्ये उतरल्यावरतीच कळतं ते का ते फील्ड कसं आहे त्याच्यातून.
अच्छा, वा.
<laughs> आणि म्हणजे आता बाहेरच्या म्हणजे लोकांचा पण एक असा ग्रह आहे की पार्लरमध्ये गेल्यावर गोरं होतं किंवा पार्लरमध्ये गेल्यावर काळं होतं किंवा स्किन खराब होते, असं काही नाहीये.
हम्म हम्म हम्म.
पार्लर ज्याच्या स्किनला जे प्रोडक्ट सूट होईल त्याला त्याचा बेनिफिटच होणार आहे. पण मग काळं गोरं करण्याचं हा एक फक्त मेकअपमध्येच केलं जाऊ शकतो की क्रीमा वगैरे यूज करून आपण कॉस्मेटिक करूनच काळ्या लोकांना आपण गोरं करू शकतो एक दिवसासाठी, परमनंटली नाही.
अच्छा अच्छा.
<laughs>
एक मला तो एक इंस्टावरचा एक जोक आठवला. एका मुलीने मेकअप वगैरे करून ना मस्त फोटो वगैरे काढले, इंस्टावरती अपलोड केले आणि ते एका मुलाने पाहिले, तिला मेसेज केला, ते दोघांचं लग्न झालं. पण ज्या वेळेस तिला ते तोंड धुतलं, त्या मुलांना त्याच मिनिटाला तिच्या तिच्यासोबत डिवोर्स घेतला. तो मुलगा अजून त्या ब्युटिशियनला शोधतोय जिना त्याचा मेकअप केलाय. <laughs> हे बघण्यासारखं असतं बरं का. तो अजून पण त्या ब्युटिशियनला शोधतोय मेकअप कोणी केलाय.
त्यामुळे ना मुलगी पाहायला जायचं तर सकाळी उठून झोपेतून उठूनच गेलं पाहिजे. त्याच्यामुळे ब्युटिशियन आम्हाला कोणी पकडणार पकडणार नाही.
अं, लक्षात घ्या, जे जे व्हिडिओ बघतात ना त्यांनी लक्षात घ्या.
<laughs> झोपातून उठलं उठलं जायचं मुलगी बघायला.
चला, जोकचा पाठ पुढच्या प्रश्नाकडे वळूया. आपल्याकडं कोणकोणत्या स्किनवरती ट्रीटमेंट केली जाते ब्युटी पार्लर मध्ये?
Dry skin, normal dry skin, oily skin, rough.
हम्म Rough skin पण असते ना काहींची, खूप अशी त्वचा खरडी खरडी सारखी असते.
हा हो, रफ पण. हा, तीन प्रकारची लेअरवरती काम केलं जातं स्किनच्या आपल्या पार्लरमध्ये.
ओके, समजा एखाद्या मुलीची किंवा मुलाची खूपच ऑइली स्किन आहे, ओके, तो तेल पण डोक्याला लावत नाही खूप, तरी पण खूपच ऑइली स्किन आहे, अशा याला काय सल्ला असेल आपला?
जे म्हणजे जास्त खाण्यातून ऑइल वापरताय किंवा फळाची कमतरता आहे, त्यांनी फ्रूट वगैरे नाही खाते जास्त, तर तेलकट भाज्या, तरीच्या भाज्या नाही खायला पाहिजे.
ओके. हम्म
गोड पण नाही खायला पाहिजे.
हम्म
जास्त गोड खाल्ल्याने पण ऑइली स्किन मध्ये आपला स्किन टोन जाऊ शकतो.
ओके.
त्यामुळे ऑइल, तरीच भाज्या वगैरे, जास्त स्पायसी खाणं, तिखट खाणं आणि गोड खाणं हे शक्यतो टाळावं सगळ्यांनी.
हम्म आज प्रत्येक मुलीला वाटतंय की मी पापाची परी दिसली पाहिजे. प्रत्येक मुलीला वाटतं बरं का, प्रत्येक मुलीला वाटतंय मला पंख भेटले पाहिजे, मी परीसारखी उडले पाहिजे, मी परीसारखी सुंदर दिसले पाहिजे, सुंदर वागणं का तिचा नसाना पण मी सुंदर दिसले पाहिजे. मग अशा सुंदर मुलींना किंवा मग ज्या मुली थोड्या अशा सावळ्या रंगाच्या असतात त्यांना पण असं वाटतं की आपण काळजी घेतली पाहिजे चेहऱ्याची. मग अशा मुलींना काळजी घेण्यासाठी काय वेगळा सल्ला असेल, कशा प्रकारे काळजी घेतली पाहिजे?
यांच्यासाठी माझा एकच सल्ला आहे की असं मेकअप वगैरे करून नाही सुंदर दिसत माणूस.
वा
माणसाने ते आपल्या शरीरातून आपल्या मनाने पण सुंदर दिसलं पाहिजे, मन पण तसं असलं गेलं पाहिजे.
वा
आणि रोजच उठून कॉस्मेटिक लावणं, बाजारातून मार्केटमधून वेगवेगळ्या प्रकारचे क्रीमा ट्यूब आणून लावणं हे घातक आहे स्किनसाठी.
हम्म. ओके.
कारण की पार्लर हे सेकंड टाइम डॉक्टर आहे, म्हणजे मी ब्युटिशियन आहे, म्हणजे मी स्वतःला मी डॉक्टर मानते, कारण की मी स्किन रिपेअर करते.
हम्म. <laughs> हम्म.
आणि एखाद्या नाही का मी पार्लरमध्ये यायला घाबरताय तर मी पार्लरमध्ये गेलो माझा चेहरा स्किन खराब होईल, तसं काही नाही आहे.
हम्म. होईल. हम्म.
कारण की आम्ही स्किननुसारच ट्रीटमेंट दिली जाते सगळ्यांना.
हम्म.
आणि ज्या तुम्ही मार्केटमधून तुमच्या मनाच्या क्रीमा घेऊन येत आहे ते तुमचं नुकसानच करणार आहे.
हम्म. ओके.
तर तुम्ही असं बाजारातून कोणत्या पण क्रीमा आणून डायरेक्टली वापरायला सुरुवात करू नका.
हम्म. मी तर ऐकले भरपूर प्रकारचे फळं सुद्धा चांगले आहे, स्किनवरती कामं करतात. कारण की मोठे मोठे ऍक्टर ऍक्ट्रेस जे असतात ते अं, फळांचा ज्यूस वगैरे किंवा मग त्याच्यातलं काहीतरी आद्र काढून ते आपल्या चेहऱ्यावरती फासतात वगैरे, त्यांना ग्लो होते.
हे नॅचरल ब्युटी झाली हे आपल्या स्किनसाठी आणि ते एकदम उपयोगी आहे.
हम्म.
आपण महाग पण आहे, पण फ्रूटचं जे आपण जेव्हा घरी आपण फेशियल वगैरे करतोय कॉस्मेटिकपेक्षा ते खूप बेटर आहे.
पण ते महाग पण तेवढंच आहे. हम्म. हम्म.
कारण की जेव्हा आपण घरी करू रोज रोज जरी आणि आपण चेहरा स्किन आपली चांगली ठेवण्याचा प्रयत्न केला तर त्याचा काही साईड इफेक्ट आपल्या स्किनला होणार नाही.
हम्म. हम्म. अच्छा.
तसं आम्ही ही ट्रीटमेंट देणार आहे ती महिना दोन महिन्यातून देणार आहे, कारण की ही पंधरा दिवसात किंवा आठ दिवसात फेशियल ब्लीच करण्याची ट्रीटमेंट नसते, त्याला महिना दीड महिन्याचा स्पेस ठेवावाच लागतो मध्ये.
हम्म. ओके.
तेव्हा घरी आपण जे काही करू आपण नॅचरल ते आपल्या स्किनसाठी चांगलं असतं.
हम्म. महत्वाची गोष्ट आहे, ज्याला पण कोणाला स्किनची अडचण असेल त्यांनी आपल्या मावशीला संपर्क करू शकतात. मी त्यांचा नंबर खाली देईन. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, ह्या ब्युटी पार्लरच्या व्यवसायाला आपण व्यवसायाच्या दृष्टिकोनातून किंवा बिझनेसच्या दृष्टिकोनातून बघू शकतो का, का तो फक्त एक पार्ट टाइम जॉब म्हणून बघू शकतो?
नाही नाही, हा पार्ट टाइम जॉब नाही, हा फुल टाइम.
हम्म.
हे पार्लर म्हणजे पार्लरचा व्यवसाय म्हणजे हा याच्याकडे जर उतरायचं असेल त्यामध्ये तर फुल टाइमच करावं लागेल.
ओके.
कारण की आणि क्लायंट आपल्याकडे येत नाही जर आपण जर पार्लर वगैरे बंद ठेवलं काय नसतं तर त्यांना आपण आपलं सर्व्हिस कम्प्लिटली द्यायला पाहिजे.
अच्छा. म्हणजे तुमच्या जीवनात प्रेफर तुम्ही बिझनेसला जास्त देताय की जॉबला?
बिझनेसलाच, ऑब्विसली बिझनेसच, कारण की बिझनेस हा आपण आपल्या आपल्या टायमिंगनुसार आपल्या वेळेत करू शकतो आणि त्याचा बेनिफिट पण दुप्पट आहे.
ओके. हम्म.
तसं नोकरी करणं म्हणजे हा दुसऱ्यांच्याच गुलामगिरीत राहणं आहे करणं.
करणं म्हणजे ते बिझनेस आणि जॉबची एक गोष्ट सांगतो. जॉबचा अर्थच असा आहे जे जॉईन अदर बिझनेस, लोकांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी घर घरी डबा बनवायचा आणि आठ तास त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जायचं म्हणजे जॉब. आणि बिझनेस म्हणजे चोवीस तास बंद ठेवा, चोवीस तास उघडं ठेवा, एखाद्याला लग्नाला जायचं असेल तर साहेब जाऊ का असं म्हणायची वेळ येत नाही. आपणच तिथं साहेब असतो, आपणच झाडू मारायचा असतो ना, आपण त्या ठिकाणी काम करू शकतो. हा महत्वाचा पॉईंट बिझनेस आणि जॉबमध्ये, त्याच्यामुळं व्हिडिओ बघणाऱ्यांनी लक्षात ठेवा, आपल्याला आपल्या जीवनात प्रिफर कशाला जास्त द्यायचं आहे. ओके.
आता लेडीज पण आमच्या इथून जात आहे ना ड्युटी, इथं एम I D C कंपन्यांमध्ये आठ घंटे ड्युटी करायला.
हम्म
सगळं सकाळी कसं आवडतं आठ वाजेपर्यंत त्यांच्या त्यांनाच माहिती, उठून त्यांची झोप पण होते की नाही, मुलांकडे लक्ष द्यायला भेटतं की नाही.
हम्म
पण आठ वाजेपर्यंत त्यांना तिथं जाऊन टच व्हायलाच पाहिजे.
ओके.
तसं माझं कसं, मी उठणार, माझं आवरणार, माझं पार्लर मी दहा अकरा वाजता, म्हणजे आता घराजवळच आहे त्यामुळे मी जेव्हा क्लायंट येईल तोपर्यंत तेव्हा पण जाऊ शकते किंवा माझं सर्व कामावरून पण मी पार्लरमध्ये जाऊ शकते.
हम्म हम्म
पण मग आठ घंट्यात माझा जो इन्कम आहे तो तुम्ही कोणाला सांगू शकत नाही.
दोन तीन गोळ्या का आपल्या तरी आठ तासाच बाहेर जेवढे काम करतात तेवढे पैसे इकडे भेटत असतील. ओके, आपण काय तो रिव्हील करणार नाही, पण महत्वाची गोष्ट आहे की जॉब आणि बिझनेस, आपणही बिझनेसला प्रिफर जास्त दिलं पाहिजे, बरोबर की नाही?
पण मग खूपच खूप, कारण की मी या क्षेत्रात आल्यापासून खूप सॅटिस्फाय आहे. मला माहिती आहे की याचा याच्यामध्ये आपल्याला काय इन्कम येतोय आणि त्याच्यात पुन्हा कोणी आपल्या घरासाठी, आपल्या स्वप्न साकारासाठी.
वा. हम्म. हम्म. ओके, तुम्ही या व्यवसायामध्ये आल्यापासून खूप सॅटिस्फाय, म्हणजे ब्युटिशियन आपण होऊ शकतो ही आयडिया तुम्हाला कधी आली, किंवा मग हा भयानक कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये केव्हा आला, किंवा याच्या लहानपणापासूनच तुम्हाला लोकांच्या लग्नामध्ये जाऊन मेहंदी काढायची सवय होती वगैरे, कसं काय होतं नेमकं, थोडं ते ऐकायला बरं वाटेल.
बरोबर बरोबर. खूप आवड होती मला मेकअपची, मेकअपची स्वतःला पण नटण्याची होती आणि दुसऱ्यांना पण मेकअपमध्ये बघण्याची माझी खूप आवड होती पहिल्यापासून.
हम्म. हम्म.
आणि मेहंदी काढण्यात हा माझा एकदम छंदच होता.
छंद आहे. ओके.
लग्नात जर कुठे गेली तर मी पहिली मेहंदीचा कोन घेऊन मेहंदी काढत बसायची हातावरती कोणाच्या पण.
हम्म. बर.
मला पण आठवण आली तर मी हप्त्यातून महिन्यातून सारखी माझ्या हातावरती पण काढत बसायची.
हम्म.
येत नव्हतं तरी पण, पण नंतरून जेव्हा कळालं नाही की मी हे याच्यातून करू शकते, आपण क्लास नाही केलाय, त्याचं काही आपलं नॉलेज नाही, तरी आपण ह्या गोष्टी करू शकतो. जेव्हा आपण याचं परफेक्ट नॉलेज घेणार आहे तेव्हा आपण हे परफेक्टली करू शकतो.
हम्म.
त्याच्यामुळे मी ह्या फील्डमध्ये उतरली.
मला याच्यावरून एक गोष्ट सगळ्यांना सांगावीशी वाटते. स्वप्न जर आपण लहानपणापासूनच जर बघायला सुरुवात केली ना, भले तो मोठेपणी पूर्ण होत अगर ना हो, पण स्वप्न बघणं ही नेहमी चांगली गोष्ट आहे. कारण की ते माणसाला झोपलेला जागा करतं, जागा करायला चालायला लावतं, जो चालतो त्याला ध्येयापर्यंत पळत नेतं. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. घोड्याची नाल नाही दरवाजावरती बांधून चालत नाही, ती घोड्याची नाल आपल्या पायामध्ये बांधावी लागते, तेव्हा माणूस पळायला सुरुवात करतो, ध्येयामागे पळायला सुरुवात करतो. माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुमच्या दृष्टिकोनातून ब्युटी पार्लरची व्याख्या काय करता येईल?
ब्युटी
काळ्या माणसांना गोरं करणं, अजून एक्स वाय झेड.
ते तर आहेच आहे, पण मग पार्लरचं म्हणजे लोकांसाठीच नाही तर आपण स्वतःसाठी पण ते खूप महत्वाचं आहे पार्लरमध्ये.
हम्म. ओके.
आपण ब्युटिशियनचा क्लास केला, त्यांनी पार्लर टाकलाच गेला पाहिजे असं किंवा नाही, पण त्यात तो म्हणजे त्यामधून आपण स्वतःची पण निगा राखू निगा राखू शकतो.
हम्म. निगा राखू शकतो, बरोबर आहे, हातापायाची निगा राखू शकतो,
हम्म. आपल्या घरातल्यांची पण आपण केअर काळजी घेऊ शकतो त्यातून.
काळजी घेऊ शकतो.
तर पार्लरमध्ये फक्त मेकअप करणं किंवा फेशियल वगैरे करणं हेच पण नसतं.
मग साध्या सोप्यात भाषेमध्ये सांगायचं झालं म्हणजे ब्युटी पार्लर म्हणजे स्वतःची काळजी घेणं, असं पण साधी डेफिनेशन करू शकतो, मराठी माणसाला समजेल अशी.
स्वतःची काळजी.
ओके, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्ही कोणकोणत्या प्रकारच्या ऑर्डरी घेतात?
ऑर्डर मी मेकअप करायला पण जाते लग्नाचे बाहेर, साखरपुड्याचे, लग्नाचे, आपल्या ढोहळ्या जेवणाचे.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
आताच मला असं दुपारून एक मेकअप आहे <laughs> ढोहळ्यात.
ओके, साखरपुड्याचे.
हां, म्हणजे जेवढा पण मेकअप संदर्भात म्हणा, लेडीजच्या जेवढ्या म्हणजे नाही का की स्किन ज्या प्रकारचे जेवढे
हम्म. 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 त्रुटी वगैरे असतील. हम्म.
तेवढे पण मी
म्हणजे मेकअप संदर्भातील ए टू झेड मध्ये जेवढे काही ऑर्डर येतात ते सगळ्या प्रकारच्या ऑर्डर नेहा ब्युटी पार्लर मध्ये स्वीकारल्या जातील. त्यांचा नंबर मी तुम्हाला खाली देईल जर कोणाला.
<laughs>
आणि काळे मावशी किंवा काळे मॅडम ह्या भरपूर ठिकाणी प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे तुमचा नंबर त्यांना नाही तर मी दिला तर कुठेतरी तो भेटूनच जाईल. ओके, या व्यवसायामध्ये तुम्ही कोणाला प्रेरणास्थान मानता?
हो या गोष्टी म्हणजे ह्या पार्लरच्या याच्यामध्ये मी जेव्हा उतरले तर पहिले माझे प्रेरणास्थान माझे गुरु स्मिता राठी म्हणून मॅडम होत्या.
हम्म. ओके.
त्यांच्या पार्लरचं नाव स्मिता पार्लर खाटेक लेनमध्ये होतं.
हम्म.
तिथं मी सहा महिन्याचा हा कोर्स केला. त्या माझ्या माझ्या गुरु.
ओके, म्हणजे दोन हजार अकरा साली बारा मध्ये मध्ये केलं.
आणि सेकंड बारामध्ये
ओके,
आणि सेकंड टाइम माझे मिस्टर, त्यांनी मला ह्या फील्डमध्ये उतरण्याचं प्रोत्साहन प्रोत्साहित केलं आणि माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले की तू हे करू शकते.
बरोबर आहे. महत्वाची गोष्ट आहे, जर घर मालकाने जर आपल्याला प्रोत्साहन दिलं नाही तर आपण पुढची टांग पुढे टाकू शकत नाही. आणि ज्या त्यांच्या मॅडम आहे राठी मॅडम, त्यांनी भरपूर सपोर्ट केलाय व्यवसाय करण्यासाठी, किंवा मग त्यांनी शिकवलं नसतं तर मावशी शिकली नसती, ही खूप महत्वाची गोष्ट आहे. ओके, समाप्तीकडे येऊया. आजकालच्या नव्या पिढीला, आजकालच्या नवीन मुलींना किंवा किंवा कॉलेज कुमारींना जर ब्युटी पार्लर हा व्यवसाय करायचा असेल तर तुम्हाला त्यांना काय संदेश देता येईल?
मी त्यांना सांगू इच्छिते की पार्लरमध्ये तुम्ही उतरणार आहे त्याच्यात एक बिझनेस म्हणून किंवा इन्कम सोर्स म्हणून उतरू नका.
हम्म. वा.
का त्यामध्ये जेव्हा उतरणार आहे त्याच्यात कोणी तुमच्या आपण तुम्ही जर केलाच आहे त्याच्यात पार्लरचा क्लास किंवा पार्लर टाकलाच आहे त्याच्यामध्ये कोणी पण येईल, ज्याला माय नॉलेज आहे तो पण येईल, ज्याला नॉलेज नाही तो पण येणार आहे.
हम्म. तो पण येईल, बरोबर आहे.
तर आलेले आहेत त्यांना कमी लेखू नका.
हम्म.
आणि तुमचे भांडणं आहे, तुमचं काही वैर आहे ते बाहेरच ठेवा, पार्लरच्या बाहेर.
हम्म. शत्रुत्व शत्रुत्व पत्करू नका.
हां, पत करू नका.
ओके.
आणि जे पार्लरमध्ये त्याला पुरेपूर सर्व्हिस देण्याचा सगळ्यांनी प्रयत्न करा एकदम प्रामाणिकपणाने.
हम्म. हम्म.
किंवा एखादं आले मग तुझीवाली वैरी, मग तिला नाही आता हिचं असं चांगलंच नाही करायचं, हिला हेच नाही करायचं, असं अजिबात नका करू, कारण की त्याचं नुकसान आपलंच होणार आहे.
हम्म. हम्म. <laughs> ओके. हम्म.
बरोबर. ती जाहिरात जी बाहेर ती तिने जी म- जाहिरात बाहेर ती केली जाणार आहे माउथ टू माउथ, ती अं, चांगली नसेल, तिच्याकडे जाऊ नको, ती चांगली मेकअप वगैरे करत नाही, मग ती लगेच दुसरी, परत लेडीजच्या पोटात काही राहत नाही असं मी पहिल्यापासून ऐकत आलोय बरं का, मला माहिती नाही. म्हणजे ते अशी माउथ टू माउथ जी मार्केटिंग होते त्यामुळे ते ब्युटी पार्लरचं नाव खराब होतं. ओके.
आपण स्वतः ब्युटिशियन आधी आपण प्रोफेशनल राहायला शिका, कारण की जेणेकरून समोरचं पण बघून आपल्याला ब्युटिशियन मानलं गेलं पाहिजे.
हम्म. मानलं गेलं पाहिजे. अं? नाही आपणच नाही रंगरूपात. अं? ते काय होतं, कावळ्याला कितीही अं, काय म्हणतात ना त्याला, साबण लावून आंघोळ केला ना, कावळा कावळाच असतो, बगळा होऊ शकत नाही.
काळाच
पण बगळा दाखवण्याचा प्रयत्न करा, व्यवसाय तसा आहे. आणि लय मह महत्वाची गोष्ट मावशीने सांगितली की प्रत्येक गोष्टीकडे बघताना किंवा मग तुमच्या ब्युटी पार्लरच्या व्यवसायाकडे बघताना व्यवसाय म्हणून बघू नका, पैसे येणार आहेत म्हणून बघू नका, कामावरती प्रेम करायला शिका. गीता सांगते कर्मण्येवाधिकारस्ते मां फलेषु कदाचन. खूप महत्वाची गोष्ट आहे, कर्म करीत जा, क्लायंट करत जा, पैसे आपोआप येणार आहेत. सर्व्हिस लय महत्वाची आहे. सर्व्हिस बद्दल काय सांगणार?
खूप सर्व्हिस आपण शंभर टक्के द्यायला मागे पुढे बघू नका.
हम्म.
आपला फायदा आहे आणि आपण तेवढंच काम केलं पाहिजे असं पण नाही केलं पाहिजे.
हम्म.
कारण की फर्स्ट टाइम जेव्हा क्लायंट येतो आपल्याकडे, तो आपण तो संतुष्ट होऊन गेला पाहिजे आपल्याकडनं, रागून नाही गेला पाहिजे.
ओके. हम्म.
कारण की सेकंड टाइम तो आपल्याकडे हसत आला पाहिजे.
हम्म.
एवढा आपल्यावाला आपल्या कामावरती आपला स्वतःचा विश्वास पाहिजे.
विश्वास पाहिजे.
आणि या हातामध्ये जी जादू आहे ती कोणत्याच मशिनरीमध्ये नाही आहे.
ओके. हम्म. हम्म.
कारण की आता मार्केटमध्ये खूपच मशिनरी अवेलेबल झालंय.
हम्म.
जो तो नाही का मोठं पार्लर आहे मग त्याच्यात ह्या मशिनरी अवेलेबल, त्या मशिनरी अवेलेबल आहे.
हम्म. हम्म.
हे पार्लर बघून जाऊ नका, तिथे काम बघा, तिथे तिथे सर्व्हिस बघा, तिथे शंभर टक्के सर्व्हिस दिली जाते, तिथेच पार्लरमध्ये जा.
ओके. हम्म.
कॉस्मेटिकची एक्सपायरी डेट बघूनच तिथे फेशियलला वगैरे बघा, बसा. आणि ज्या गोष्टी माहीत नाही त्या मग गोष्टी माहीत करून घ्या आणि शिकून घ्या.
ओके. शिकून घ्या. हम्म.
आणि पार्लर म्हणजे ज्या कोणी ब्युटिशियन असेल आणि येणार आहे पार्लर ह्या व्यवसायामध्ये, त्यांनी ॲटिट्यूड पण दाखवू नका.
हम्म.
<laughs> मला मला येत आहे आणि मला सगळं माहिती आहे आणि मग समोरच्याला कमी लेखून तिला आपल्या चेहऱ्यावर बसवायचंय सर्व्हिस द्यायला, हे अजिबात मनात ठेवून कोणतंच काम कोणी करू नका.
नाही, लय महत्वाची आहे. हम्म. तो व्यवसाय पण करू नका आणि व्यवसायामध्ये गर्व अहंकार नसला पाहिजे, ॲटिट्यूड नसला पाहिजे.
नसला पाहिजे तरच पार्लर हे आपलं चालतो
कोणताही व्यवसाय असेल तो चालेल. लय महत्वाचा संदेश दिलाय. बाहेर जर मार्केटमध्ये तुम्ही जर गेला तर एखाद्या मसाज पार्लरमध्ये गेलात, ब्युटी पार्लरमध्ये गेलात, लाखो लाखो लो- रुपयाची तुम्हाला मशीन दिसते, पण देवाने जे हे दहा बोटांचे जे मशीन दिलंय ना, या हातामध्ये एवढी जादू आहे का आपण काही पण करू शकतो. हे ज्याला कळालं त्याला आहे, ज्याला या दहा बोटांचा यूज करता आला किंवा या दोन हातांचा यूज करता आला तो ब्युटी पार्लरच्या पण व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकतो, जॉब जॉबमध्ये पण यशस्वी होऊ शकतो, ए ए टू झेड मध्ये जेवढे काही बिझनेस येतात त्याच्यामध्ये पण यशस्वी होऊ शकतो.
शंभर टक्के.
ठीक आहे, चला काय हरकत नाहीये. गेल्या पंचवीस मिनिटापासून आपण बोलतोय, चांगल्या प्रश्नांची चांगली उत्तर तुम्ही दिली आहे. ओके, तुमच्यामध्ये जो कॉन्फिडन्स होता तो कॉन्फिडन्स तुमच्या बोलण्यामधूनच दिसतोय आणि तो तुम्ही क्लायंट खुश करून पाठवत असाल हे पण याच्यावरून कळतंय. आणि मावशीचा ऍड्रेस तू सांग, कोणत्या ठिकाणी तुझं ब्युटी पार्लर?
नमस्कार. पहिले मी माझी ओळख करून देते. माझं नाव मनीषा भास्कर काळे.
हम्म.
माझं माहेर पण इथं मुसळगावमध्येच आहे आणि आम्ही राहिला आहे मुसळगाव एम I D सीमध्ये गुलमोहर हॉटेल समोर. गडाख डॉक्टरचा दवाखाना होता पहिला जुना, त्याच्या समोरच सूर्यदर्शन कॉलनी म्हणून आमचा एरिया आहे, तिथं माझं पार्लर आहे.
हम्म.
आणि ज्यांना कोणाला माझ्यापेक्षा माझ्या मिस्टरांना जास्त ओळखत असेल, पेपरवाले, न्यूज पेपरवाले म्हणून आमची जास्त ओळख आहे.
हम्म.
आणि माझे mister Musalgaon M I D C Kundewadi इथे न्यूजपेपरचा व्यवसाय करतात आणि मी आम्ही राहायला एम I D सीत आहे, मुसळगाव एम I D सीमध्ये.
आणि जर त्यांचा ऍड्रेस नाही सापडला तर मला तर ओळखतात ना, <laughs> माझ्याकडे या, हम बोट पकड के उनके घर पे छोड़ आएंगे. ओके.
लहान मुलाला जरी विचारलं तरी घेऊन येईल, कारण की माझं पार्लर इथे एकमेव पार्लर आहे, फेमस आहे.
अ, हम्म. ते खूप फेमस आहे नेहा ब्युटी पार्लर. चला, काय हरकत नाही. सकारात्मक अशी चर्चा झाली. आजच्या युवा युवतींना तुम्ही चांगला संदेश दिलाय. ओके, मला त्याचं कारण एक पण कळलं. आज ज्यावेळेस मुलगी बघायला जातात ते अं, जमीन आहे का ते काय विचारतात, त्याचं कारण कळालं. ब्युटी पार्लर टाकायला कदाचित त्यांना जमीन लागत असेल. ओके, चला, काय हरकत नाही. सकारात्मक चर्चा झाली. ही सकारात्मक चर्चा ऊर्जा त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसते. सो आजच्या व्लॉगला इथंच एंड करूयात. आणि महत्वाची गोष्ट, तुम्ही जो आम्हाला तुमचा आयुष्यातला जो अर्धा तास आम्हाला दिलाय, तीस मिनिटं दिले, ते आमच्यासाठी अनमोल असतील, आमच्या प्रेक्षकांसाठी अनमोल असतील. जो संदेश तुम्ही तो आमच्या प्रेक्षकांना दिलाय तो पण अनमोल असेल आणि तो घेतील. तुमचे मी आभार मानतो. ओके.
मी पण मी पण तुझे तुझ्या चॅनलचे खूप आभार आहे, आभारी, कारण की मला पण बोलण्याची संधी मिळाली आणि मी एक चांगली ब्युटिशियन आहे आज मला पण कळलंय <laughs> interview येऊन.
ओके. हम्म. ओके, मग तू आमच्या प्रेक्षकांना काय संदेश देशील?
अं, माझा अं, माझा interview कसा वाटला, मी माझ्या पार्लरमध्ये मी कशी कामं केली, आता हे तुम्हाला समजलं समजतच असेल की माझ्या बोलण्यावरनं.
हम्म.
आमच्या ह्या मुलाखतीला आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा, मग यावरूनच मला समजून जाईल की.
चॅनलला सबस्क्राईब करा. ओके. हा, कमेंट छान छान कमेंट करा. छान छान म्हणजे जे अं, वे- वेगळ्या वेगळ्या स्टारच्या याच्यावर असतात त्या छान छान नाही, चांगल्या चांगल्या कमेंट करा. ओके, आजच्या व्लॉगला इथंच एंड करूयात. भेटूया उद्याच्या फ्रेश करकरीत interview च्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.
नमस्कार.